Parbhani येथे संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. हातकणंगले येथे परभणी या ठिकाणी भारतीय संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या जातीयवादी प्रवृत्तीचा जाहीर निषेध करत तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना निवेदन देण्यात आले. सदरच्या निवेदनात असे म्हटले आहे की गेल्या 2 दिवसापूर्वी परभणी या ठिकाणी भारतीय संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली आहे. अशा विटंबना करणाऱ्या जातीवादी प्रवृत्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच या प्रकरणी आंबेडकर अनुयायी यांच्यावर शासनाने बेकायदेशीर गुन्हे दाखल केले आहेत, ते ताबडतोब मागे घेण्यात यावेत. सदर प्रकरणी जाणून बुजून आंबेडकरी चळवळीतील अनुयायी सोमनाथ सूर्यवंशी यास पोलीस कोठडीत नेऊन मारहाण केली व त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. त्याच्या कुटुंबास सरकारने भरपाई दाखल 1 कोटी रुपये देण्यात यावेत. त्या अनुषंगाने सदर प्रकरणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी हे म्हणतात की ज्या व्यक्तीने भारतीय संविधानाची विटंबना केली तो मनोरुग्ण होता असे म्हणत आहेत. मग सदर मनोरुग्ण व्यक्तीला भारतीय संविधानाची प्रत कशी मिळाली याचा खुलासा महाराष्ट्र शासनाने करावा. त्या अनुषंगाने ज्या जातीयवादी व्यक्तीकडून भारतीय संविधानाची विटंबना करण्यात आली यामागे सूत्रधार कोण आहेत याचा शोध तात्काळ शासनाने घेण्यात यावा व त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. वरील बाबीचा कायदेशीर तात्काळ विचार करण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्रातील व देशातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने लाखोच्या संख्येने आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी असे या निवेदनात म्हटले आहे. तर यावेळी अविनाश आंबपकर, दयानंद कांबळे, अविनाश भोसले, रुपेश आठवले, सतीश मोरे, जंबा कांबळे यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. पाहत रहा N51 news.